बाळूमामाचा पण जयघोष केला. पण ऐका, बाळूमामा म्हणजे साधी सुधी विभूती नाहीत. कोण आहेत बाळूमामा? कधी प्रश्न पडला तर ऐका, कोण आहेत बाळूमामा? बाळूमामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. मग कोण आहे? रुद्राचा अवतार थोर ह्यो, राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा, ज्ञान गंगेची अमृतधारा. रुद्राचा अवतार थोर ह्यो, राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा, ज्ञान गंगेची अमृतधारा. केसरी फेटा, केसरी फेटा, केसरी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, नजर तेज तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळू मामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. वा, असं रेंज मध्ये राहा, म्हणजे कीर्तन झालं की लागेल. म्हणून मामांसारखी साधी सुधी विभूती नाही हो. मामा म्हणजे ऐका, साक्षात देव अवतारी मामा, आणि त्या मामांचा वास तुमच्या आमच्या गावाला लाभावा, याच्याहून मोठा सौभाग्याची गोष्ट काय? खरं पाहायला गेलं मामांची पालखी आली आणि मामांची मेंढरं आली, आणि जिथं जिथं मा-, मामाची मेंढरं जातात ना, आज मामाची मेंढरं आपल्या गावामध्ये सात दिवस झालं राहतात, बरोबर? किती भाग्य, कारण जिथं जिथं मामा सोडा, मामाची मेंढरं जरी गेली ना, तर त्या गावाचं, त्या भूमीचं, त्या मातीचं, त्या दगडाचं सुद्धा सोनं होतं, का तर मामाची मेंढरं तिथं गेलेली. आणि म्हणून मी एकच म्हणेल, आता आपलं गावाचं नाव काय आहे? काय गावाचं नाव आहे? टाकळी आहे का नाही? मग सगळ्याला गाणं माहित असेल. मामा म्हटलं की मामांची गाणी आपली पाठच असतात. या बाई चुन्याच्या रानात मला बया दिसती पांढर, दिसती पांढर, बाळू मामाची मेंढर, हे का नाही? पण मला असं वेगळं वा-, म्हणावं असं वाटायला लागलंय, काय माहितीये का? या बाई टाकळीच्या रानात, या बाई टाकळीच्या रानात मला बया दिसती पांढर, दिसती पांढर, बाळू मामाची मेंढर दिसती पांढर, बाळू मामाची मेंढर दिसती पांढर. या बाई टाकळीच्या रानात, या बाई टाकळीच्या रानात मला बाया दिसती पांढर, दिसती पांढर, बाळू मामाची मेंढर दिसती पांढर, बाळू मामाची मेंढर, बाळू मामाची मेंढर. झालं ना? अजून काय असलं तर नाही, पण हा गोड वादन करतात बरं. मग ऐका, मामाची मेंढर आपल्या गावामध्ये आलेली आहेत, मेंढे माऊली आलेले आहेत. हो, हे सगळं हे पुण्यवंताला लागतं बरं. मग खरंच भाग्यवान आपलं गाव आहे. मामांची कृपा आपल्या गावावरती अशीच राहो, टाकळीवरती अशीच राहो आणि तुमचीही कृपा माझ्यावरती अशीच राहो, एवढीच या ठिकाणी प्रार्थना. विठाल विठाल विठाल. आता गोड असं चिंतन आहे का, आपल्याकडे काही फार वेळ नाही. अभंगाचं चिंतन पाहायचंय, मामांचं चरित्रही आपल्याला पाहायचंय, कारण आम्हालाही पटकन उरकून आम्हालाही जायचं आहे, त्याच्यामुळे मीही जास्त वेळ घेणार नाही. पण पुरेपूर तुमच्यापर्यंत मला जे काही सांगायचं तुमच्यापर्यंत यावे याच्याकरता फक्त लक्ष देऊन कीर्तन ऐका. महाराज अभंगामध्ये फार गोड सांगतात काय, तुम्ही संत माय बाप कृपावंतन काय विपतीत कीर्तिमानु अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. तुम्ही संत आहात, मायबाप आहात आणि कृपेचे सागर सुद्धा आहात. आता संत ही उपाधी फार मोठी आहे, संत ही उपाधी फार मोठी आहे. संत कुणालाही म्हटलं जात नाही. आता पोटासाठी संत झाले कली तर बहुत आहे, भरपूर झाले, पण संत उपाधी कुणालाही देता येत नाही का? संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे,
संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
समुद्र नदी लोहे पैसा
समुद्र नदी गोहे पैसा,
पाषाण म्हणून आहे,
पाषाण म्हणून रिका.
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
म्हणून संत माणसासारखे नसतात गडे. माणसामध्ये संतामध्ये फार फरक फरक आहे. आपण काय काय माणसांना संत सहज म्हणून जातो, संतामध्ये माणसामध्ये फार फरक आहे. का माहित का? माणसं फायद्यापोटी जवळ येतात, संत मात्र तसे नाही. संतांच्याकडे कसं यारे यारे लहान तोर याती भलती नारी नर. माणूस मात्र एखाद्याशी नातं जोडताना त्याचं धन बघतो, माणूस मात्र एखाद्याशी नातं जोडताना त्याचा रंग रूप बघतो. म्हणून संतांमध्ये आणि माणसामध्ये फार फरक आहे, फार फरक आहे. म्हणून पहा, संत वेगळे, माणूस वेगळा, म्हणून संत ही उपाधी फार मोठी आहे. मग संत तर उपाधी मोठी आहे, मग संत उपाधी मोठी असताना सुद्धा मायबाप म्हणायचं काही कारण होतं का? मायबाप म्हणायचं काही कारण होतं का? त्याचं कारण बघा, इथं कुणालाही म्हटले असते पण मायबाप म्हटले, कारण जगाच्या पाठीवर लेकराच्या हिताचा लेकराचा विचार करणारे एकमात्र कोण आहेत? मायबाप आहेत. म्हणून मायबापाची उपाधी कुणाला दिली? साधू संताला दिली. का माहिती का? आईबापाला लेकराचं चांगलं झालेलं आवडतं, तसंच साधू संताला सुद्धा लेकराचं वाईट झालेलं कधीच आवडत नाही, चांगलंच व्हावं ही साधू संताची भूमिका असते. का? बुडत हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या, आणि मग येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा,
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 म्हणून या पडती हाती बारा, हाती बारा, हाती बारा, येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा.
येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा.
कारण ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, ते एक मात्र संत आणि मायबाप आहे. म्हणून मायबापाची उपाधी हो कुणाला देतात? तर साधू संताला देतात. संत तसे आहेत तो. साधू संत बाकीच्याचा विचार जर केला तर बाकीच्याला अगोदर देवाचा जरी विचार केला, इथं संतच का म्हणले त्याचं कारण देवाचा जरी विचार केला तर देवाच्या बाबतीत असं आहे, घेसी देवा देसी ऐसा अससी उदार. पण माझे संत मात्र तसे नाहीत. मायबाप म्हणायचं कारण, कारण संत तसे नाहीत बाबा. संत मात्र कसे, घातले दुकान देती आली अशी दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार. सगळ्याला देण्याची भूमिका आहे. जाना तुम्ही मामाच्या दरवाजात, मामांना मामांसारख्या साधू संतांना मायबाप म्हणायचं हेच कारण आहे की त्यांच्या दारात जाणाऱ्या लेकराकडं भले काही नसू द्या, भले एक रुपया सुद्धा नसू द्या, पण त्यांच्या दारात जाऊन अंतःकरणातून बाळूमामा म्हणून नुसती हाक जरी मारली त्या क्षणाला मामा त्यांचे मायबाप होतात आणि कैवारी होऊन त्यांच्या.
वरची सगळी संकट दूर करतात. का? लेकराने अंतकरणातून मामा म्हणून हाक मारली. मग त्या क्षणापासून संत आपले मायबाप होतात. बरं, त्या क्षणापासून मायबाप होतात. पण त्याच्यासाठी तुम्ही आम्ही मामांच्या दरवाजात गेल्यानंतर तसं बोललं पाहिजे, तसं म्हणलं पाहिजे, मायबाप मानलं पाहिजे. पण तुमचं आमचं झालं कसं माहिती का? फायद्यापुरतं मामा, फायद्यापुरतं ते मन पण आहे बघा. हा, नवीन मन तयार केली, फायद्यापुरता मामा. आता ऐका नाही बघा, आता का माहितीये का मला विशेष करून हे वाटतं की फायद्यापुरतं आपण देवाच्या जवळ जातो. इथं एवढ्या महिला मंडळ बसलेत, खरं खरं बोलायचं, कोणी खोटं बोलायचं नाही. माई खरं सांगायचं. जेव्हा पोराचं लग्न जमत नव्हतं तेव्हा कुठं जायची? देवाकडं, मामाकडे जायची, मामाच्या वाऱ्या करायची. कुठंही पालखी असू द्या, पालखी सोडतच नव्हती. पालखीला जाणार, आरतीला थांबणार, सगळं करणार. का मामा यंदा तरी पिंट्याच्या डोक्यावर तांदूळ पडू द्या, घरामध्ये सून येऊ द्या, सूनमुख पाहू द्या. कारण या कलियुगामध्ये मामा भेटणं सोपं झालंय, या कलियुगामध्ये देव भेटणं सोपं झालंय, पण पोरगी भेटणं हा चांगला अनुभव दिसतोय. नाही, फार अवघड आहे. सगळं भेटतं पण पोरगी भेटत का म्हण नाही? खरंय का नाही? खरंय का नाही? खरं म्हणा की खरंय. नाही भेटत बाबा, फार अट्टहास करावा लागतो आजच्या काळामध्ये. एवढा अट्टहास की काय सांगावं माया. आता विषय निघाला म्हणून सांगते, काय सांगायचं तुम्हाला. महा आजकालच्या काळामध्ये पोरगी भेटत नाही आणि जशी भेटेल तशी करून घ्यावी लागते. आजकालच्या पोरांचं फार अवघड झाले. माझे भाऊ तर मला काय म्हणतात, आम्हाला घाबरायची गरज नाही, आम्हाला एवढी मोठी ताई आहे, एवढं लांब लांब फिरते, हिच्यासोबतच जायचं आणि जिकडे जाईल लय लांब जायचं आणि तिकडची एखादी घेऊन यायचं. अरे म्हणलं नका, माझी कीर्तन लोक घ्यायची नाही ती. एवढं अवघड झालं, पोरगी भेटना. आणि पोरी भेटत नाही त्याचं कारण काय माहिती का? कारण की पोरींच्या डिमांड फार वाढल्या. आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, असं पाहिजे तसं. माझा मावस भाऊ ना पोरगी पाहायला गेला, दादा पोरगी पाहायला गेला, आणि पोरगी पाहायला गेल्यानंतर दारात जाऊन बसलाच होता. तर मला चल चल म्हणत होता. का तर म्हणे चल बघायला तर बहीण आहे म्हटल्यानंतर चल. म्हणलं नाही मला काही यायचं नाही, तुझी तू जाऊन ये. पण माघारी येताना हसतच सांगायला लागला, म्हणलं तायडे पोरगी पाहायला गेलतो, पोरीच्या दारात बसलो आम्ही. आता पोरगी पाहायची म्हणजे नुसतं पाणीच घेतलं होतं आणि बसलो आम्ही, बसायला सुद्धा जागा नाही, जेमतेम कसं तरी बसलो आणि बसलोच होतो. पाण्याचा ग्लास हातामध्येच होता, पाण्याचा एक घोट पिलोच होतो. तेवढ्यात पोरगी पोरगीने साडी घातली नाही काही नाही, तोडकन ड्रेसवरच पोरगी बाहेर आली. आमच्या तोंडावरती बापाला सांगितलं, पोराच्या दारात चार चाकी असेल तरच लग्न करणार, नाही तर मी लग्न करणार.
मला प्रश्न पडला, आता आपली हाय हीच साधी गाडी आहे, हिच्यासाठी चार चाकी घ्यावी लागल. बर हिच्यासाठी नॅनो म्हणा आल्टो म्हणा काहीतरी साधी सुधी गाडी घेऊ की म्हणे. ती पोरगी वर्ग काय म्हणते, फॉर्च्युनर थार असल तरच लग्न करणार, नाहीतर मला लग्न करायचं. एवढं वाईट वाटलं ना तायडे मला. मग म्हणलं पण हसायला काय झालं, वाईट वाटलं हसत सांगतो की ना. तो म्हटला हा हसायला काय झालं, अगं पोरगी तसं म्हटल्यानंतर मी पण पोरीच्या दारात वाकून बघितलं, तिच्या दारात होतं काटाड्याची झाडं, येडे बाबडीची झाडं, आणि तिला पोराच्या दारात काय पाहिजे, फॉर्च्युनर थार. आया आया आया, किती अवघड आहे. मग मग त्याचाही विचार केला पाहिजे. बिचारी लेकरं आमची कमू कमू मरायला लागली इकडं, तरी नाही हे पाहिजे ते पाहिजे. आता पोरांचा जरा विषय घेतला की पोरांचे चेहरे खुलले, कारण त्यांच्या विषयामध्ये हात घातलाय का नाही. पोरांनो काळजी करू नका, मामांच्या समोर आहे आपण, म्हणून मामांच्या आशीर्वादाने एकच मामा, मामांना एकच म्हणा, मामा तुमची भक्ती करतो, तुमची सेवा करतो, पण यंदा तरी उद्या बघा तुम्ही आजकाल याच्या अगोदर बघा ना, आता बघा, याच्या अगोदर तरुणांची गर्दी एवढी होती, आता कीर्तनाला गर्दी, पालखीला गर्दी, सेवेला गर्दी, दिंडीला गर्दी, वारीला गर्दी. मध्ये आता वारी झाली ना, वारीला आम्ही गेलो होतो बाबा, लई तरुण होती, एवढी तरुणांची गर्दी. मी सहज एका तरुणाला विचारलं, बाबा का म्हणून वारी करतो, तुझं वय तरी का वारी करायचं? ते काय म्हटलं, वारी विठ्ठलाची करतो का, त्या विठ्ठलाच्या कृपानं एखादी तरी रखमाई भेटली तर भेटली. असं मामान पुढे बसलो, एखादी तरी आपल्याला सत्यभामाई भेटली तर भेटली, नाहीतर काय खरं नाही तर फार अवघड आहे या कलियुगामध्ये. आता एवढं अवघड झालंय. पण पोरांना तुमची बहीण म्हणून सांगते तुम्हाला, लय पोरगी बघण्याच्या भानगडीत पडूच नका, कसली का मिळणार. माझं नेहमी ते सांगणं असतं, कसली का, मग ते कसली का असं लय फॉर्च्युनरच्या, बीएमडब्ल्यूच्या, स्कॉर्पिओच्या, इनोवाच्या, ब्रिजाच्या, थारच्या नादी लागायचं नाही. टमटम जरी मिळालं तरी कल्याण. आता ते पण कुणाला भेटत नाही. आणि सरळ नाही काय जमलं तर, नाही कुणाची भेटली तर मामाच्या मागं लागायचं, म्हणजे बाळू मामाच्या नाही हा, आपल्या मामाच्या मागं लागायचं. तेवढीच मामाची दिली तर दिली. आणि बघा अगोदरचा मामा कसा होता, अगोदरचा मामा भाच्याला बोलवायचा, भाच्यावर विश्वास होता ना, भाचे सुद्धा म्हणायचे झुक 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 अगन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया. माहित ना तुम्हाला गाणं, पळती झाडे पाहूया.
जाऊया मामाच्या गावाला. कसला आनंद झाला इकडं बाबाला, मामाच्या गावाला जाऊया का नाही? आधी म्हणायचे, आत्ताचे फोन सुद्धा मामा करत, तू तिकडच बरा, मला छकुली ये, तू तू इकडे येऊ नकोस, तू तिकडच बरा. हा, तिकडं बरा म्हटल्यानंतर भाच्याला म्हणावं लागतं, मामा तुझा माझ्या भरोसा नाही, तू येऊ पण नको. म्हणून जरा मामालाच गोड बोलून राहा. एवढे वर्ष दिली तर दिली मामाची. आता ती मागची पोरं एवढे हसतेत बाबा, का इथं मामाच बिना लग्नाचा आहे, त्यालाच भेटना पोरगी, त्या त्याची पोरगी कुठनं मागता आहे का मी नगरी बाबा? बरोबर आहे की नाही? तुमचं झालं का? मग चला बरं आहे. नाही, आधीच माहिती घेतली बरं आहे की नाही? ते पण आपल्याला माहित असलं पाहिजे बरं. नाही पण काय बाबा हसले हो. एकटंच आलाय का कीर्तनाला? जोडीन आलाय? काय आनंदात सांगते तो. नाही आता त्यांना पण पटलं, महाराज म्हणते लग्न झालं का नाही म्हणून जोडीनच आले ते. बरं आहे, पण असं पण ऐका ना, हे सगळं का होतंय माहिती आहे का? आपल्या आपण काय करू, आपल्यापेक्षा पुढचं मोठाच पाहिजे, हे पाहिजे ते. पोरीनं आपल्याला महत्व आहे, पण आपण पुढचं सुद्धा समजून घेतलंच पाहिजे. म्हणून फार अवघड झालं. देव भेटणं सोपं झालं, पण पोरगी भेटणं फार म्हणजे फार अवघड झालं. विठ्ठल विठ्ठल.